मिरज, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी. हर महादेव भावांनो, आता सध्याला मी कोल्हापूरच्या पाठीमागं आहे आणि मी निघालोय आदमापूरला दर्शनासाठी निघालेलो आहे मी. आता मी निघालेलो या, पण मला एक कमेंट करून सांगा, तुम्ही इकडल्या साईडला कुठं राहताय का? सध्या आता मी दर्शन करण्यासाठी निघालेलो या आणि इतकं डेंजर वातावरण आहे का नाही तुम्हाला काय सांगायचं. पुढं पाऊस चालू या आणि हे येत आहे काय म्हणती वारं इतकं जास्त लागतंय का नाही काय सांगायचंय, खतरनाक मध्ये एकदम वार लागतंय.
रीलवर बघितले तुम्हाला.
हा?
गाठ पडली आज आमच्या.
धन्यवाद धन्यवाद. बघितला रस्त्याच्या कडेला थांबवस तर दबाय लगेच माणसं गावते ते पाठीमागं पण रस्त्यानं बघावं तर थांबलं गेलं. कसं काय लागलं?
रीलवर बघितलं होतं मला.
बघितलं का? कुठे निघाला इकडे? बरं बरं बरं. कसं वाटलं भेटून? वाटलं होतं कधी भेटलं मग?
नाही, नाही, दिसला तुम्ही.
लईच ओळखते ती माणसं. आता हे कुठलं गाव आहे?
काळूबाळवाडी. काळूबाळवाडी जुनी.
काळूबाळवाडी. काळूबाळवाडीमध्ये आहे रे. इथं कोण राहतंय मला कमेंट करून सांग. काळूबाळवाडीमध्ये कमेंट करा लवकरात लवकर. आणि निघालो पवनच्या एकदम मस्त मध्ये दिसते त्या आणि निघालोय तुमचा भाव एकदम मस्त मध्ये. बोला हर हर महादेव.